नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा दरात अचानक सुधारणा बघायला मिळालेली आहे, तर चांगली मोठी वाढ बघायला मिळालेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरचा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, आज कांदा दरात चांगली वाढ बघायला मिळालेली आहे. चला तर बघूया, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर सोलापूरमध्ये लाल कांद्याला आवक आलेली आहे नऊ हजार एकशे सात क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे सोलापूर बाजार समितीमध्ये, नऊ हजार एकशे सात क्विंटलची आवक आहे. तर कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळाला आहे. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना, म्हणजेच सरासरी भाव मुंबई बा सॉरी सोलापूर बाजार समितीमध्ये सरासरी भाव आहे सदोतीसशे रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळाला आहे. तर हे होते सोलापूर बाजार समितीचे कांदा बाजार भाव.